ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोवाडमध्ये मॅरेथॉन स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद, तीनशे पेक्षा अधिक खेळाडूंचा सहभाग. कोवाड तालुका चंदगड येथील ताम्रगड प्रतिष्ठानतर्फे आयोजित महामॅरेथॉन स्पर्धेला उदंड प्रतिसाद मिळाला. तीनशे स्पर्धकांनी भाग घेतला. तहसीलदार राजेश चव्हाण, पोलीस निरीक्षक विश्वास पाटील, ॲडव्होकेट हेमंत कोलेकर, प्रतिष्ठानचे अध्यक्ष एन आर पाटील, नरसू पाटील यांच्या हस्ते ध्वज दाखवण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दिग्विजय कुऱ्हाडे हे होते. यावेळी पोलीस निरीक्षक व्ही आर पाटील, मंगला तोगले, दयानंद सलाम, सुभाष बेळगावकर, संजय कुंटरे, doctor Ashutosh Andhale, S M Fernandes, Shashi Khorate, Sada Lande उपस्थित होते.
युवा पुरुष गटात प्रतीक पाटील माळेवाडी, महिला गटात जान्हवी मोहनगेकर किनी, तर कुमार लहान मुलांच्या गटात मोहन पाटील हाजगोळी, मुलींच्या गटात भूमी बेळगावकर, बालवीर मुलांच्या गटात वेदांत पाटील कारवे, तर मुलींच्या गटात शोभवी जाधव विंजणे हिने प्रथम क्रमांक पटकावले आहेत. युवा गट पुरुष अनुक्रमे निकाल द्वितीय मारुती डोंबळे, बाबू गावडे, भावेश पाटील, महादेव पाटील, रणजित गडदे, अनिल गावडे, अथर्व नागदळेकर. महिला गट नूतन बोंगाळे, प्रेरणा जोशीलकर, विद्या बेडजे, रसिका पाटील, कुमार मुले गट संकेत मोरे, सुमित दुप्पट, श्रेयस कांबळे, सोहन वांद्रे. मुली गट भूमी बेळगावकर, सुरभी चव्हाण, जान्हवी रेडेकर, राधिका बागिलगेकर, आदिती कुंभारकोश. बालवीर मुलांचा गट गौरव जोशी, शुभम पाटील, संग्राम पाटील, निखिल पाटील, समर्थ पाटील, जय मोनगेकर, जय मोहनगेकर. मुलींचा गट प्राजक्ता लोहार, नव्या मोरे, अनन्या पाटील, गीता गुरव, भक्ती पाटील यांनी यश मिळवलं. विजयी खेळाडूंना मेडल, स्मृतिचिन्ह व रोख रक्कम देऊन गौरवले. यासाठी प्राध्यापक R T Patil, Narendra Hishobkar, P J Mohangekar, Nivrutti Benke, V R Mohangekar, Nivrutti Patil, Dada Bhogulkar यांनी पंच म्हणून काम पाहिलं. नामदेव धनकुटे यांनी सूत्रसंचालन तर पद्माकर गवेकर यांनी आभार मानले. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.